उघड्यावर आलेल्या परिवारास नितीन मिर्झापुरे यांनी दिला मायेचा आधार. मागील एका महिनाभरापासून सुरू असलेल्या संततधार पावसाने यवतमाळ जिल्ह्यातील मोलमजुरी करणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहे. ना काम मिळत आहे ना पैसा मिळत आहे. यातच रुई वाई येथील हागरे हे परिवार अत्यंत गरीब आहे. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक झालेल्या संततधार पावसाने संपूर्ण घरच कोसळले आहे. ना डोक्यावर छत ना झोपायला कोरडी जागा राहिली. अशातच ही बाब प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष नितीन मिर्झापुरे यांना माहिती होताच त्यांनी रुई गाव गाठले आणि या परिवाराचा शोध घेत त्यांना वेळीच योग्य ती मदत देऊन राहण्याकरिता टीन पत्रे देऊन घर उभे करून दिले. तसेच लवकरच घरकुल यादीमध्ये नाव कसे घेता येईल याबाबत पूर्ण प्रयत्न करणार असल्याचं देखील आश्वासन त्यांनी दिले आहे. यावेळी हागरे परिवाराने कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष नितीन मिर्झापुरे, नानू गावंडे, पिंटू काळे, आकाश ढेकाले, जागेश्वर साखरकर, शरद गायधणे, धीरज मोरे, सचिन कळसकर उपस्थित होते.